शेतकरी बंधूंनो, आज आपण अशी एक माहिती घेणार आहोत कंटोले शेतीविषयी. कंटोले शेतीविषयी म्हणजे आपल्याला क्रॉसिंग कशी करायची आणि फळं कशी घ्यायची. त्यासाठी आपण जर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. असेच आपल्याला नवीन नवीन कंटोलेविषयी व्हिडिओ आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचता येईल. ही जी कंटोले शेती आहे ना, ही रानभाजी आहे आणि ही जी आपण रानामध्ये असताना हेच आपली कंटोल्याची ही रानभाजी म्हणजे कंटोला शेती. हे बघा, आता तुम्हाला आहे ना याचं क्रॉसिंग कसं करायचं आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला बियाणं पकडण्यासाठी थोडं क्रॉसिंग घ्यायचं असतं आणि क्रॉसिंग फक्त आपल्याला आहे ना दिवस माळवता माळवता करावं लागतात. हे बघा, आता आहे ना तुम्हाला दिसेल इकडं दिवस माळवाच टाईम झाला आहे आणि दिवस माळवाच टाईम झाला. आता हे फुलं फुलायला लागले. हे बघा, आता नराची फुलं ही फुलायला लागले. काय करायचं आपल्याला, हे नराचं फुल फुललं आहे, नराचं फुल फुललं ना हे तोडून घ्यायचं आपल्याला. हे बघा, आता हे आपण असे फुल तोडून घेतलं. आता हे फुल तोडून घेतलं ना, परत काय करायचं आपल्याला, आता जिथं बी आपल्याला मादीचं एखादं फुल फुललं असेल किंवा आता थोडं बाकी आहे अजून फुलाला, नर फुलला आहे. हे बघा, आता मादीचं आहे ना थोडं बाकी आहे, हे दिसतंय ना तुम्हाला, हे मादीचं थोडं बाकी. आता हे थोडं फुल फुलाला थोडं बाकी आहे. थोड्या वेळाने एक 15-20 मिनटात फुलतं आहे ते. बाकीचे बघू आपण, एखाद्या ठिकाणी फुललं असेल ना ते बघू. मादीच्या फुलांना थोडा वेळ लागतो, कारण त्यांचं आहे ना जेव्हा नराला पावडर येईल तेव्हाच मादीचं फुल फुलतं. हे बघा, ते हे पण अजून फुललं नाही. नराचं फुल आहे ना, हे बघा नराचं फुल फुललं, हे बघा अजून मादी फुलली नाही. हे बघा, थोडा वेळ लागेल मादीला, एक 5 मिनटं की 10 मिनटं, 10 मिनटामध्ये ते फुलून जाते. आणि याचं कसं असतं, रात्रीचं हा याचं जे क्रॉसिंग असतं ना रात्रीचं असतं, दिवसा नसते. बाकीचं मालाचे जे असतं ना आपण दोडकी कारली हे बघितलं ना तर हे यांचं सकाळी क्रॉसिंग होतं. हे बघा आता, हे बघा आता हे इथं आहे ना, इथं फुलल्यासारखं आहे. हां, याला काय करायचं आपल्याला, आता हे फुल फुललं आहे, थोड्या याच्या पाकळ्या आहे ना बाजूला करायच्या. हे बाजूला केल्या, हे जर हे बाजूला करून टाकल्या. आता जे आपलं हे फुल आहे, आता ह्या फुलाच्या पण आहे ना थोड्या पाकळ्या बाजूला करून टाकायच्या.
हे बाजूला केल्या, काय करायचं, हे जे फुल आहे या फुलावर यांचं असं टोकन करायची. हे बघा आता दिसतंय ना तुम्हाला. हां, हे असं आता हे माझा एक हात गुंतलेला आहे कॅमेऱ्याला, त्याच्यामुळं तुम्हाला जास्त थोडं वेळ लागेल. हे बघा आता हे जे आहे ना मादीचं फूल फुललेलं आहे, आणि याला काय करायचं, असं थोडं घर्षण करायचं, जेणेकरून याचं पावडर जे असेल ना इथं लागेल. इथं लागलं की याचं क्रशिंग झालं आहे. आता याचं क्रशिंग झालं ना तर परत आपल्याला काय करायचं, इथं एक ढवळा दोरा किंवा लाल दोरा इथं बांधून द्यायचा खाली. ढवळा दोरा बांधला की परत काय होईल, म्हणजे आपल्याला याला हिंद्याने राहील की आपण क्रशिंग केलेलं आहे, म्हणजे आपल्याला बियाणं पकडायचं. म्हणजे अशा प्रकारे आपण याची क्रशिंग करू आणि क्रशिंग करून याचं आपण बियाणं घेऊ. याच्यामध्ये जेव्हा आपण बियाणं घेऊ ना त्याच्यामध्ये जवळपास आपल्याला 50 ते 60% मादीचं प्रमाण होते, कधी कधी 50% होतंच आणि उगवण शक्ती 90% असते. म्हणजे सोपं आहे. आणि असं जर क्रॉसिंग केलं ना तर आपल्याला योग्य बियाणं मिळू शकतं. आणि प्रत्येक शेतकऱ्याला याची माहिती नाही, नवीन शेतकऱ्याला अनुभव नाही, बियाणं कसं पण घ्यायचं आणि कसं पण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं. हे बघा आता हे पण इथं आहे ना, हे बघा आता हे पण मादीचं, हे पण मादी आहे ना, हे पण आता फुललं आहे बरं का, हे बी फुललं. आता याला पण काय करायचं, आपण एक फुल आहे ना जवळपास 2-3 याला चालतं आहे, एक फुल आहे 2-3 याला चालतं आहे. हे बघा, हां याचं पावडर याला घर्षण झालं. हा भाई आता हे ना हे सगळं आता ढवळं झालं. आपण याला घर्षण केलं म्हणजे ढवळं झालं, याचं पावडर याला लागून गेलं, म्हणजे आपण याचं क्रशिंग केलं. आणि क्रशिंग केलं की लगेच आपण याला काय करायचं, एक धागा बांधून द्यायचा. धागा बांधला की लगेच आपण त्याची एक हिंद्याने म्हणून ओळख म्हणून आपल्या कामी येते ते आणि बियाणं आपल्याला व्यवस्थित निघेल. अशा प्रकारे जर आपण क्रॉसिंग करून जर बियाणं घेतलं तर आपल्याला 100% गॅरंटीड बियाणं असतं, कुठंही शेतकऱ्याला अडचण येणार नाही. हे बघा आता किती जबरदस्त प्लॉट आलेला आहे. हे बघा हा बघा आपला आहे ना कंटोल्याचा प्लॉट, 10 गुंठ्याचा प्लॉट आहे. हे बघा, आता सध्या आपण माल तोडणीला चालू केला आहे. समजा एक 2-4 दिवसात माल चालू होणार. हे बघा, प्रत्येक आता तुम्हाला प्रत्येक पूर्ण धावतो मी. हे बघा, आणि अशा पद्धतीने क्रॉसिंग जर केली तर व्यवस्थित बियाणं आपल्या शेतकऱ्याला परवडेल. आणि याच्यामध्ये ना मादीचं प्रमाण होणार नाही जास्त, म्हणजे नराचं होणार नाही आणि मादीचं आपल्याला योग्य होईल. बघा आता किती किती आपल्याला किती फुलं फुललेली दिसतात हे बघा तुम्ही आता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा आपल्याला आत्ता किती म्हणजे दिवस माळवलेला आहे आणि आता याचे फुलं फुलायला लागले. हे बघा.